नमस्कार. मा- मला माझा आवाज थोडासा बसलाय, त्याच्यामुळे बरं झालं तुम्ही घोषणा दिली, म्हणजे मला ओरडायला कमी लागेल. एक गंमत म्हणून, म्हणजे तुम्ही आता ते गाडा गद्दारी नवीन वाढवलं. मी परवाच्या दिवशी एका तालुक्यात गेले होते अशोकराव, तिथे एका माणसाने असं सांगितलं जे योगायोगाने विकास लवांडेंच्या भाषणाला जुळून येत आहे. ते असं म्हणत होते की सातबारा वाचवा. मी तर आठवते नक्की काय म्हणले ते. मयूर, तुम्ही इथे असला तर प्लीज या. मा- सातबारा वाचवा, तुतारी. तुमच्या भाषणाशी जरा संलग्न वाटतंय ते, कारण काय दुर्दैव आहे की हे विधानसभेचं इलेक्शन आहे आणि गेल्या दीड दोन वर्षामध्ये अनेक घटना आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात झाल्या, काही दुःख देणाऱ्या, काही आनंद देणाऱ्या, पण संघर्ष हा आपला नशिबातच आहे असं मला वाटायला लागले. आणि आदरणीय पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून संघर्षात ज्याच्यावर अन्याय झाले, ज्याच्यावर खोटे आरोप झाले, ज्याच्या कुटुंबाला पण या लोकांनी सोडलं नाही, असा आदरणीय पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून योद्धा लढणारा कोण असेल तर त्याचं नाव अशोक बापू पवार. ए फोटो छोड, मयूर किधर है? आणि हे करत असताना मी सगळ्यांची भाषणं, एक मिनिट ए बाबा, मला नंतर लगेच जायचं, मयूर किधर है, गायब है, पता नहीं. हे पण हे पण हे पण thank you thank you. मी मगासपासून अनेक भाषणं ऐकत होते. हे वद विधानसभेचं इलेक्शन आहे का भलतंच काय चाललंय अशी मला काळजी वाटायला लागली आहे महाराष्ट्रात. याचं कारण असं की निष्ठा, सेवा हे फक्त आपल्या बाजूचे शब्द झालेत. समोरच्या बाजूनी काटो बाटो, जी महाराष्ट्राला न शोभणारी अशी भाषा सातत्याने वापरली जाते.
कटेंगे तो बटेंगे. बाबा रे, माझ्यापेक्षा वयाने मोठे इथे बसलेत, मी असली भाषा कशी वापरू बापूंच्या समोर? या पण आणि त्या पण ते वापरतात, ते ती तसलीच आहेत, त्यांच्याकडे आपल्या विरोधात बोलायला काहीच राहिलं नाही म्हणून अशी गलिच्छ भाषा ते वापरायला लागले. आणि खरंच आज राज्यासमोर मुद्दे काय आहेत? आज राज्यासमोर इथे मोठ्या संख्येने महिला बसल्या आहेत. या राज्याच्या समोर सगळ्यात मोठं आव्हान कुठलं असेल आणि त्याला पूर्णपणे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष जबाबदार आहेत, तो म्हणजे आजची प्रचंड महागाई हा त्यांचा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. आज महागाई कुणामुळे वाढली आहे? तर भारतीय जनता पक्षामुळे वाढली. बेरोजगारी कुणामुळे वाढली आहे? तर भारतीय जनता पक्षामुळे वाढली. मला सांगा, बेरोजगार, आजचा टाइम्स ऑफ इंडिया कोण वाचतं का इथे? आजचा माझ्या गाडीत टाइम्स ऑफ इंडिया आहे. त्या टाइम्स ऑफ इंडियामध्ये अशी बातमी आहे, पत्रकारांनो जरूर बघा. मयूर, शक्य असेल तर माझ्या गाडीतून टाइम्स ऑफ इंडिया आणा, मी तुम्हाला चार्ट दाखवते. तो टाइम्स ऑफ इंडियामध्ये असा एक ड्रा पूर्ण चार्ट दाखवलाय की चव्हाण साहेबांपासून आजपर्यंत महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती कशी राहिलेली आहे, नोकऱ्या कधी आलेल्या आहेत, हा सगळा जर चार्ट बघितला तर सगळ्यात विकासाचा उच्चांक कुठल्या मुख्यमंत्र्याच्या काळात झाला? त्या माणसाचं नाव शरद पवार आहे. मी म्हणत नाहीये, टाइम्स ऑफ इंडिया म्हणते. इन्व्हेस्टमेंट, शेतकऱ्यांना पैसे, महिला सुरक्षितता, फक्त हाताला काम मिळालं म्हणजे आपली जबाबदारी संपत नाही. महाविकास आघाडीने जेवढं प्राधान्य बेरोजगारी आणि महागाईला लढण्यात दिलंय तेवढं महिला सुरक्षिततेलाही दिलेलं आहे. आज खरंच मगाशी बापू भाषण करत होते, बापू म्हणत होते की त्यांच्या संकल्पनेतून इथे शिवसृष्टी झाली आणि तुम्हाला आमंत्रण दिलं नाही. आम्हाला तर रोजची सवय आहे, तुम्हाला आता आमंत्रण दिलं नाही. आम्ही तर जेव्हा निधी मागतो त्याला काट मारला जातो. हे सुप्रिया सुळे काट, अमोल कोल्हे काट, त्यांना पैसे देणार नाही. आमची काय चूक की आम्ही खरं बोललो आणि आम्ही निष्ठावान आहोत. या देशात जर निष्ठावान हा गुन्हा असेल तर हा गुन्हा मला मान्य आहे, समोरच्यांनी आमच्यावर आरोप करावे. निष्ठावान असणं गुन्हा आहे आणि बँक लुटणं त्याला मेडल. मला आश्चर्य वाटलं, मी विचारलं विकास लवांडेंना काय भाषण करताय? ते म्हणले मी कुठे कुणावर आरोप केला? म्हटलं मी आरोपाचा प्रश्न नाही विचारला. म्हणलं विकास लवांडे तुम्ही ताकदीने आरोप करत होता की कोणी बँक घेतली, कोणी जेलमध्ये गेला. तुम्ही एक विसरला सांगायला विकास लवांडे, तुम्ही ज्यांचं एका व्यक्तीचं नाव घेतलं ते बारामतीत आले होते, काय त्यांचं नाव? बांदल. ते बांध आता जेलमध्ये आहेत का? अच्छा, म्हणून मला माहिती नाही. असल्या भानगडीच्या लोकांचा आपला काय संबंध नाही. आम्ही आपला रामकृष्ण हरी बाबा.
आपला पांडुरंगानं आपण बरे, आपलं छोटंसं जग बरं, बरोबर का नाही? आणि बांदल बारामतीला येऊन काय, आणि ते पण अजित पवारांच्या समोरच झालेलं आहे. अजित पवारांच्या समोर बांदल असं येऊन म्हणले होते की आम्ही आता लोकसभेला आदरणीय पवार साहेबांना संपवणार आहोत, अशी भाषा त्यांनी वापरली. मी जरी यांचा प्रचार करायला असले तर समोरच्या विरोधी पक्षाला संपवण्याची भाषा मी कधी करणार नाही, हे आपले संस्कार नाही. आपण लढायला आलं रे, विरोधक असला तरी काय झालं, तो दिलदार असला पाहिजे. पण म्हणून कधी कोणाला संपवायची भाषा आम्ही केली नाही आणि करणारी नाही. कारण का मी कशासाठी मतं मागायला आले? मी यांच्यासाठी, अशोक बापूंसाठी विकास करण्यासाठी मतं द्या एवढंच तुम्हाला सांगायला. बाकीच्या भानगडी काय करायचे आहेत? विलास लवांडे ही गोष्ट बोलली की त्यांना वैयक्तिक बोलायचं नव्हतं, हे अगदी बरोबर आहेत, हेच आपल्या पक्षाचे संस्कार आहेत. पण एक स्वस्थ अस्वस्थ करणारी गोष्ट आहे विकास लवांडेजी, मला समजली नाही म्हणून मी तुम्हाला विचारते, कारण का असं होऊ नये की आपल्या व्यासपीठावरनं चुकीची काहीतरी माहिती जावी. तुम्ही म्हणला बँक बुडाली, बरोबर? शिवाजीराव भोसलेंच्या नावाने काढलेली बँक बुडाली, ज्या लोकांनी तो गुन्हा केला ते आज जेलमध्ये आहेत असं तुमच्या भाषणात आलं. आता त्याचा आणि ह्या आपल्या कार्यक्रमाचा काय संबंध हे मला, ह्या इथे बसलेल्या लोकांचे शंभर कोटी रुपये त्या बँकेत आहेत, तुमचे स्वतःचे पैसे आहेत. या आता तुमचं नाव काय पाहिलं? स्मिता ताई. हा, किती लोकांचे पैसे त्या बँकेत आहेत? अगो बाई, हळू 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 येत आहेत. तुझं नाव काय ग? तुझा हो तुझा तू हात वर केला ना, तुझं नाव काय? आकांक्षा. तुझे पण पैसे या बँकेत आहेत, तुझे पण पैसे बुडले. अरे तिकडे मागे पण बुडलेत. म्हणजे बघा त्या काकांचे पण बुडलेत आणि आपल्या यंग आकांक्षेचे पण बुडले. किती म्हणला? पाच लाख रुपये त्यांचे बुडलेत. मी शब्द तुम्हाला देते की मी आणि अमोलदादा कोल्हे, तुमच्या वडिलांचे दहा लाख, काय बोलताय? हा फार गंभीर आरोप करताय तुम्ही. काय हो पत्रकारांनो, तो म्हणतोय पेपरला बातम्या आहेत. अगो बाई, आता पुढचं भाषण करायलाच नको, तुम्ही निवडून येणारच आहे, झालं ठरलं आपलं.
विकास लवांडे, तुम्ही खरंच बोलताय? मला अजून विश्वास बसत नाहीये. तुम्ही म्हणताय की जे कोणी विरोधक आहेत, आता मला कोण काय नाव ह्याच्यात पडायचं नाही, पण तुम्ही असा आरोप करताय हे मी माझ्या समजण्यासाठी पुन्हा रिपीट करते. असल्या गोष्टीची आपल्याला सवय नाही हो. तुम्ही असं म्हणताय की बँकेचे ह्या ताईंचे आकांक्षाचे सगळ्यांचे शंभर कोटी रुपये बुडाले फक्त ह्या परिसरातले, त्याची बातमी ह्यांनी केली या पत्रक सकाळ आणि लोकमतला आहे, आणि त्यातले जे पैसे गेले तेच आज अशोक बापूंच्या विरोधात वापरले जात आहेत. समजलं बरोबर? बरं, ह्याच्या पुढे मला एक सूचना करायची आपल्याला, बघा जरा योग्य वाटत. यांचे दहा लाख, यांचे चाळीस लाख. अहो अशोकराव, चाललंय काय? मी तुम्हाला शब्द देते की पुढच्या वेळेस जेव्हा भाषण करायला येईन त्याच्या आधी मी स्वतः केंद्र सरकारमध्ये निर्मला सीतारामनांकडे जाईन, तुमच्यासाठी जे काय लिक्विडेशन कुणाचे एकेकाचं दुःख आता बाहेर यायला लागले. एक एक तुम्हाला मान्य असेल ना तर आपण सगळे मिळून एक ठराव इथे पास करूया जो मी पार्लमेंटमध्ये तुमच्या वतीने मांडीन. कुठलाही कॅन्डिडेट, कुठलाही उमेदवार आज नंतर विधानसभेचा आणि लोकसभेचा, तो कुठल्याही बँकेवर असा असेल आणि त्या बँकेने कुठलंही चुकीचं काम केलं असेल तर आज नंतर त्याला इलेक्शन लढता येणार नाही, असा निर्णय आपण घेऊया. अतिशय चांगली सूचना केली आणि याची खबरदारी मी स्वतः घेईन. दोन हजार एकोणतीस मध्ये शब्द लक्षात ठेवा, हे हिरो रेकॉर्ड करके रखना. याच्यासाठी मी लढाई करीन. ज्या माणसांनी आमच्या गरीब कष्ट करणाऱ्यांना फसवलं असेल, हे बँकेतले वाईटचे पैसे आहेत, ह्यांचे उलट्या धंद्याचे पैसे नाही आहेत, हे ह्यांच्या कष्टाचे पैसे, तुमच्या घामाचे पैसे, तुमच्या रक्ताचे पैसे आहेत. हे परत आणण्याची जबाबदारी आणि त्याच्यासाठी लढायची जबाबदारी तुमचा भाऊ अमोल कोल्हे, तुमची लेक सुप्रिया आणि अशोक बापू घेऊ. हा शब्द मी तुम्हाला या निमित्ताने. हे काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? अशा लोकांना तुम्ही तिकीट देतात. गाव फिरून कुठून कुठून आले देवालाच ठाऊक, फिरून फिरून आले आणि वर. पण एक विकास, मला एक सूचना करायची तुम्हाला. हे मला काय यातलं माहिती नाही, असं कानावर येतं की रात्र वैर्याची असं म्हणतात. आता वैर्याची रात्र आलीच एक दोन दिवसात. मला असं वाटतंय त्यांना येऊ द्या, आलं तर प्रेमाने स्वागत करा आणि ते देतील ते सगळं दोन्ही हाताने घ्या.
पत्रकारांनो, मी चहा कॉफी बिस्किट म्हणते. हे का हसतायत मला माहिती नाही. मी निर्मळ मनाची आहे. मी आपला माझ्या पांडुरंगाचं नाव घेते. माझं पांडुरंगाशी डायरेक्ट कनेक्शन आहे. मी आपलं रामकृष्ण हरी म्हणते आणि माझ्या कामाला लागते. विकास, तुम्हाला काय वाटलं मी काय म्हणले? चहा बिस्किट कॉफी वाटलं ना? दोन्ही हाताने म्हणजे एकात चहा एकात कॉफी, किंवा चहा आणि बिस्किट किंवा कॉफी आणि बिस्किट. पण जे येईल ना ते दोन्ही हाताने घ्या, कारण का ते तुमचं आहे, त्यांच्याकडून फिरूनच येत आहे. आणि हे गलिच्छ राजकारण कुठेतरी थांबलं पाहिजे. मगाशी मला कोणीतरी सांगितलं फार जोरात चालली आहे गाडी, चालू द्या. अगो बाई, आता आमच्या रोहितनी हा शब्द असा चिकटवलाय, मला मलिदा गँग म्हणायला पण लाज वाटते, कारण का मी आत्या आहे, आता पोरांसारखं भाषण कसं करू. पण हे दुर्दैव आहे हो, खरंच दुर्दैव आहे की मलिदा गँग हा शब्द आपल्या महाराष्ट्रामध्ये आला, हे प्रचंड अस्वस्थ करणारी गोष्ट आहे. का आपण ही मलिदा गँग ही कधी असली भाषणं लोणी कारपूरला करत होता? बापू, तुम्ही इतके वर्ष करता इथे राजकारण, कधी असली भाषणं केली का? तुम्ही हमी भावाबद्दल बोलला असाल, तुम्ही एक वेळ आमच्या उसाला भाव जास्त द्या बोलला असेल, पण ज्या गलिच्छ पद्धतीने आज आपण भाषणं करतो या खरंच अशी भाषणं करत नव्हतो. मी बघितलं चिन्ह, मी बॅनर पाहिला चिन्हाचा मगाशी एका, त्याच्या खाली लिहिलंय का हो की हा पक्ष त्यांचा नाहीये, कोर्टात केस चालू आहे अजून माझ्याच बरोबर. लिहिलंय का? नाही लिहिलंय. मग फोटो काढा डायरेक्ट कोर्टातच पाठवते नोटीस लगेच. कारण का हा पक्ष चिन्ह त्यांचा नाही, त्यांनी ओरबाडून तो घेतलेला आहे, कोर्टात केस चालू आहे. परवाच कोर्टाने त्यांना सांगितलंय, अहो स्वतःच्या पायावर उभं राहायला शिका, पवार साहेबांचा फोटो वापरणं बंद करा. हे मी म्हणत नाहीये, कोर्टाने त्यांना सांगितलं. आणि बघा माझ्या पांडुरंगाच्या, मला जेव्हा हे सगळं झालं तेव्हा अस्वस्थ होते. मगाशी विकास लवांडे म्हणाले की मला आवडत नाही या विषयावर. हा आवडायचा विषय नाही, हा संस्कारांचा विषय. तुम्ही जे विकास म्हणत होता ही गोष्ट खरी आहे, कारण का बापूंना मी लढताना स्वतः पाहिलेलं आहे. काय फोन आलेत, काय धमक्या आल्यात, अहो आपल्या पुणे जिल्ह्यात असली भाषा कधी वापरायची नाही अहो. आणि ज्या पद्धतीने धमक्या दिल्या गेल्या, काय बापूंना कमी दिल्या गेल्या नाही. आयुष्यातून उठवायचं पाप कट कारस्थान या अशोक बापूच्या विरोधात झालेलं आहे, तरी हा मर्द माणूस मी म्हणीन कधीच लढला नाही, कधी डोळ्यातून एक अश्रू नाही किंवा भीती नाही.
ते ती काळजीच करू नको, जी इथे नेहमीची होती ती गेली तिकडे. पूरा मैदान खाली है अपने लिए, जिसको जो लढना है. आणि बरं झालं ती बाकीची गेल्यामुळे आता विकास लवांडेंसारखं दुःख बऱ्याचांचं सुटलं. ते पण आधी मागचे प्रवक्ते होते, आता पहिल्या रोजचे झाले. जे जिल्हा परिषद अडवून बसले होते आता तुमच्या सगळ्यांसाठी जागा झाली. महिलांनो, तुमच्यासाठी पण नवीन जागा झाली, काय काळजी करू नका. त्यामुळे नवीन नेतृत्व, नवीन नेतृत्व आलं पाहिजे. आणि बापूंसारखे निष्ठावान लोक, अहो ते म्हणले गोष्ट खरी, आयुष्यात शेवटी ना खाली हात आते खाली हात जाते. कुठला कारखाना घेऊन वर जाणार आहे का, कुठली गाडी घेऊन वर जाणार आहे मला सांगा. का हे तुम्ही म्हणला तसं या गरीब महिलांचे पन्नास लाख पाच लाख हे ऐकून ना तळमळीनी कोणाला सुखात जगता येणार नाही.
अजितदादांनी एकशे तेवीस एकर यशवंत सहकारी साखर कारखान्याची काल विकाय काढली आणि त्यांच्या स्टेजवर विद्यमान आरोपी सुभाष जगताप आणि त्याचा भाऊ मार्केट कमिटी संपवलेली प्रकाश जगताप, ही दोन्ही कमिट्या दोन्ही हा एकशे तेवीस एकर विकायला डिक्लेअर केली अजितदादांनी.
पण मग विकतायत का ते?
ते फिर्यादी मी आहे साखर कारखान्याचा.
जनरल मीटिंग न घेता.
न घेता हा प्रस्ताव दिलाय.
हाच तर माझा प्रॉब्लेम आहे की त्यांना असं वाटतं हा देश अदृश्य शक्तीच्या मनमानीने चालतो. मला त्यांना विनम्रपणे सांगायचं आहे, हा देश अदृश्य शक्तीच्या मनमानीने चालत नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालणार. जर तुमचा ह्याला विरोध असेल तर ताकदीने, पण मी फक्त सत्याच्या बाजूने लढते. त्याच्यामुळे जर तुमचं खरं असेल, योग्य असेल तर इलेक्शन झाल्यानंतर आम्ही सगळे तुम्हाला भेटू. बापूंनी आणि अमोलदादांनी तो निर्णय घ्यावा तुमच्याशी बोलून. आणि याच्यात या व्यासपीठावर सगळ्यात जास्ती वकिलांचा संबंध माझ्याशी येतो. एक वर्षापूर्वी, दीड वर्षापूर्वी मला भांडायलाच यायचं नाही, गरजच कधी पडली नाही. आणि ते म्हणतात माझ्याबद्दल सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले. हो आले ना, काय अडचण आहे तुम्हाला? आले सोन्याचा चमचा घेऊन जन्माला. अरे मी शारदाबाई आणि गोविंदराव पवारांची नात आहे. माझ्या आजी आजोबांचं मेहनतीचं मिळालं माझ्या नशिबात आहे सोन्याचा चमचा. पण सोन्याचा चमचा असेल माझ्या तोंडात तरी जिव्हाळ्याची नाती नाही विसरले मी. मी अदृश्य शक्तीच्या दारात नाही कधी गेले, कारण का कधी चुकीचं काही केलं नाही. मी कुणाला मिंदी नाही पाच पैशाला, ना कुणाचं घेते ना कुणाला देते. त्याच्यामुळे माझा कुणाशी काही संबंध येत नाही. आणि एक तुम्हाला सांगते, ते सारखं सांगतात, तिथे पण बोर्ड आहे, पंधराशे रुपये काय नातं, काय बहीण भावाचं नातं काय पंधराशे रुपयाला विकलं का काय? लाज वाटली पाहिजे यांना. प बहीण भावाचं नातं हे विश्वासाचं आणि प्रेमाचं असतं, त्याच्यात व्यवसाय नसतो.
आणि म्हणून आपण पंधराशे रुपयाची स्कीम ठेवली, पण तुमचा मान सन्मान वाढवला. पंधराशे रुपये आणि लाडकी बहीण न म्हणता माझ्या इथल्या प्रत्येक माऊलीला आम्ही महालक्ष्मीचा सन्मान केला. आणि एक दोन नाही, तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला आपलं सरकार. बापू करून अर्थातच ह्यांच्यासारखं नाही आपलं बोलायचं आणि मग बघू पुढे काय करायचं. बापू तुम्हाला मला दोन शब्द द्यावे लागतील माझं भाषण संपवायच्या आधी, आता तीन यांच्यामुळे. एक तर या बँकेची लढाई तुम्हाला दिल्लीच्या तख्तापर्यंत लिहावी लागेल, हा शब्द तुम्ही मला दिला पाहिजे.
माझा शब्द आहे,
झालं. दुसरा शब्द की प्रत्येक महिलेच्या अकाउंटला व्यवस्थित वेळेवर तीन हजार रुपये आपल्या मतदारसंघात पोचले पाहिजेत, हे तुम्हाला करावं लागेल.
दिला शब्द,
ए सगळे शब्द रेकॉर्ड कर रे. तिसरा शब्द, इथे खूप पोलीस दिसत आहेत. महाराष्ट्रातले पोलीस अतिशय चांगले, खूप चांगले आहेत, त्यांचा सार्थ अभिमान मला आहे. प्रॉब्लेम पोलिसांचा नाही आहे, प्रॉब्लेम त्या मंत्र्याचा आहे. आणि मी पैज लावते याच्यावर. हे मी हा मी प्रयोग सगळीकडे करून बघितलाय. हे सगळे जे पोलीस आहेत ना, हे आर आर आबा के टाइम की भरती आहे. विचारून बघा कुणाला पण, सगळ्यांची भरती आर आर आबाच्या वेळेत. काय रे देखो, इथे कोण महिला नसेल ती पण आर आर बाबाच्याच काळातली असेल. मी ते मागचे पण बसले ना, ते बघा, ते पण हसतायत. आर आर आबा म्हणलं ना की प्रत्येक पोलिसाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आणि अभिमान येतो. मी शब्द तुम्हाला देते की आपलं सरकार आल्यावर या राज्यातली आबानी केलेली पारदर्शक सगळ्यात मोठी पोलीस भरती ही आपलं सरकार पूर्ण राज्यात घेईल, हा शब्द मी तुम्हाला देते. हे केलं पाहिजे. किती लोड या पोलिसांवर. अहो पोलीस स्टेशन झालं, पोलीस मिळत नाहीत, एवढा त्यांचा तासांचा तासांचा त्यांच्यावर लोड. ते म्हणतात लोक वाढवून द्या, हे भरती करत नाही. अडीच लाख जागा रिक्त आहेत. आणि बापू आणखीन एक शब्द तुमच्याकडून हवाय की आम्हाला तीन हजार रुपये तुम्ही द्याल, thank you very much, तुमचे मनापासून आभार. पण आपल्या मतदारसंघातली प्रत्येक महिला, युवक आणि युवती यांची सुरक्षिततेची जबाबदारी जशी आर आर आबांनी घेतली होती तशी तुम्हाला आणि आपल्या सरकारला घ्यावी लागेल.
शंभर टक्के घेणार, शंभर टक्के.
कारण का नुसता शब्द देऊन चालणार नाही. अहो बापदेव घाट माहितीये का नाही सगळ्यांना? बापदेव घाटामध्ये जो बारामती लोकसभा मतदारसंघात येतो, मला अस्वस्थता वाटते, मला दुःख वाटते, मला लाज वाटते तुमच्यासमोर हे बोलताना, मला माफ करा याच्यासाठी. पण बापदेव घाटात सामूहिक बलात्कार झाला बाप, अस्वस्थ करणारी गोष्ट होती.
बापदेव घाटातून मी पन्नास वेळा जाते, तुम्ही साहेबांना किती वेळा भेटायला येता, त्याच्यातून आपण घाटात किती वेळा वर जाता येता भेटलेलो आहोत. बापदेव घाटासारख्या ठिकाणी जर आज बलात्कार आणि सामूहिक बलात्कार होत असेल तर आपल्या जिल्ह्यात काय चाललंय? त्याच्यामुळे माझी विनंती राहील तुम्हाला की आपण सगळ्यांनी मिळून ड्रग्ज आपल्या भागात असणारच, कारण काय हे पुण्यात वाढत चाललंय. काय त्याचं नाव, तो पाटील कोणीतरी बाई, नाव विसरले, हा ललित पाटील, याच्याबरोबर लक्षात राहिलं बाई. ललित पाटील केस, ड्रग्सची केस, पोर्शची केस, त्यांनी तर पवार साहेबांनाच नोटीस पाठवली त्या पोर्शवाल्यांनी. आणि काय त्या पोर्शवाल्यांनी भाषण केलं परवा, तुमचाच शेजारी आहे वडगाव शेरीला, तो म्हणला पवार साहेब हे बघा, जर तुम्ही तुमची ती लेक सुप्रिया, तुमचे कुठले पदाधिकारी, जो पोर्शवाला ज्याच्यामुळे दोन लोकांची हत्या झाली त्या बाजू त्याच्या विरोधात जर बोलला तर तुम्हाला कोर्टातच खेचतो. त्यांनी नोटीस साहेबांना पाठवली, साहेबांना मला दिली. मी काय कमी नाही, मी त्याच्या मतदारसंघातच गेले आणि म्हटले ही नोटीस आणि ही सुप्रिया सुळे, जर कोणी पोर्श पाच कोटी रुपयाची गाडी घेऊन जर कुठल्या गरिबांची हत्या केली आणि त्याच्या बाजूनी लढणं जर हा गुन्हा असेल तर हा गुन्हा मला मान्य, पाठवूनच बघ नोटीस तुला, नाही चलेगा ये सब. हे इथे तुम्हाला न विचारता जमीन विकतात, तिथे मोठ्या लोकांच्या गाड्या गरीब लोकांना ऍक्सिडेंट करून ती लोक दोन मरण पावलेली आहेत, ती लोक आम्हाला दमदाट्या करतात. अरे तुम्हाला नोटिसाला काय घाबरते? आता सुप्रीम कोर्टात आपल्याकडे म्हणतात शाण्यांनी कोर्टाची पायरी चढू नये, ही शाणी तर सुप्रीम कोर्टात चढली आणि पंधरा दिवसात नाही चढली तर मला अस्वस्थ वाटतं की अरे पंधरा दिवसात भांडणच नाही. आता नवरा पण म्हणतो बाहेर जाऊन भांडायचं, घरात नाही, घरात आवाज कमी. कारण का खरंच ही लढाई झालीच आहे हो अशी. महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार, आणि हे बँकेचं आता नवीन तुम्ही सुरू केलं, कारखान्याचं हे नवीन सुरू केलं, काय लावलं यांच्या सरकारने, काय म्हणून यांना आपण सत्ता द्यायची? हे कधीतरी बदल झाला पाहिजे. आणि आमच्या दोघांची सगळ्यात मोठी ताकद काय माहिती आहे, जी अमोलची आहे, माझी आणि यांची आहे, आमची सगळ्यात मोठी ताकद आमची इमानदारी आहे. हे मला सांगताना अभिमान वाटतो. काय टाळ्या वाजू नका, इमानदार असणं काही कौतुकाचं नाही. आता इमॅजिन इमानदार असायला लोक टाळ्या वाजायला लागले, काय झालंय या राज्यामध्ये. इमानदार असलंच पाहिजे. आणि म्हणून आज जे समोरून काही भाषणं करतायत ना, एक तर पक्ष पण त्यांचा नाही, चिन्ह पण त्यांचं नाही, कशाला त्यांना मतं देत आहे. कोर्टात आहेत, झालं काही महिन्यांनी जर न्याय मिळाला ना तर पक्ष चिन्ह सब काही और जा रहा है, जो मालिक आहे त्याच्याचकडे जाणार आहे. जसं पक्ष आणि चिन्ह ज्यांनी केलं आणि तो त्याचे मालिक फक्त पवार साहेब नाही आहेत, तुम्ही बसलेले जेवढे पवार साहेबांचा अधिकार आहे, बा ताई तुमचाही तेवढाच त्या पक्षावर अधिकार आहे, तेवढाच बापूंचा पण त्याच्यात अधिकार आहे. कारण का पक्ष एका माणसाचा नाही आहे, त्याच्या मनमर्जीने चालत नाही. हा देश संविधानाने चालतो, अदृश्य शक्तीच्या भीतीने चालत नाही. आलेत किती दिवस महाराष्ट्रात, दोघंही जोडी आली. पत्रकार विचारतात काय आज आला येणार ते? म्हटलं अतिथी देवो भव, कोणी आला तरी त्याचं स्वागत केलंच पाहिजे. पण गंमत एक वाटली, यावेळी साहेबावर एक शब्द नाही काढला. आता घाबरलेत वगैरे मी नाही म्हणत, ते म्हणतात. हा, पण आम्ही लोकसभेला जे बोललो ते विसरलेलो नाही. आम्ही गप्प आहोत याचा अर्थ आम्ही घाबरलेलो असं समजू नये. आणि ही जी गलिच्छ भाषा आमचे विरोधक बोलतात ते आम्ही कधीही सहन करणार नाही. आणि शब्द तुम्हाला देते की बापूंच्या बरोबर शेवटच्या श्वासापर्यंत ताकदीने आम्ही सगळे उभं राहू, हा शब्द मी इथे तुम्हाला द्यायला. आणि जबाबदारी तर त्यांना मिळणारच आहे, त्याची काय काळजी करू नका. मी तुम्हाला काय सांगितलं, जिल्ह्यातून जे दो, दोन चार लोक, मी दोन म्हणत नाही, मग लगेच लोक म्हणतील दोन म्हणजे हा आणि हा, असं नाही. जे कोणी असतील जे अडवून बसले होते ती जागा आता मोकळी झाली आहे, त्याच्यामुळे ती हक्काचं कुणाचं तरी असेल, मोस्ट डिझर्विंग ऑन मेरिट असेल तर ते अशोक बापू आहेत. त्याच्यामुळे या अतिशय कष्ट करणाऱ्या स्वाभिमानी सुपुत्राला, भावाला तुम्ही सगळ्यांनी तुतारी, किती नंबरला आहे आपली तुतारी? A for Ashok, A for A one. खाली वर बघायचं नाही महिलांनो, उगाच इकडे तिकडे बघत बसू नका. आपण कसं दिवाळीत ठरवलं की यावेळीच निळ्या रंगाची साडी पाहिजे, निळीच घेणार ना. नवऱ्यांनी पाच हजार रुपये जास्त देऊन म्हणला हिरवी घे, पिवळी घे, लाल घे, नाही मला निळीच पाहिजे. हा कस तसंच आपलं ठरलंय आता. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी तुतारी वाजवणारा माणूस जे आपलं चिन्ह आहे त्याच्या शेजारचं एक number, A for apple, A for Ashok, A for तुतारी, एक नंबरचं बटन दाबून मोठ्या संख्येने मतदान करून त्यांना लवकर पाठवा. आधी ते लाल दिवा वगैरे भाषण करता यायचं, मोदीजींनी लाल दिवा पण काढून घेतला. पण जो काही स-, जी काही जबाबदारी आज सरकार आल्यावर मिळेल ती अशोक बापू तुम्हाला राज्याची जबाबदारी मिळेल. हा निर्णय पक्षांनी घेतलेला आहे, हा शब्द मी तुम्हाला देते. आज आल्यानंतर बरेच पुढे जुन्नर, शिरूर वगैरे ठिकाणी जायचं आहे, त्याच्यामुळे इच्छा असूनही आज थोडंसं लवकर निघायला मिळतंय. पण एक शब्द पुन्हा शेवटचा सांगून जाते, कारण का मी जिथे जाते ना मी नुसती पॉलिटिकल भाषणं करत नाही, हे नातं प्रेमाचं विश्वासाचं आहे. दोन शब्द तुम्हाला देऊन जाते, एक तुमचा कारखाना आणि एक तुमची बँक. या बँक आणि कारखान्यांसाठी कष्टांची परिकाष्ठा करू, पण तुम्हाला न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हा शब्द तुम्हाला देते आणि आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी, रामकृष्ण हरी.